अश्लील फोटो काढून युवतीला ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न. आरोपीच्या या कृत्याला कंटाळून युवतीने केले विष प्राशन. आरोपीस माना पोलिसांनी तात्काळ केली अटक. माना येथून जवळच असलेल्या उनखेड येथील आरोपी अक्षय बाळू वानखडे, वय 29 वर्ष, हा आरोपी येथीलच एका युवतीला तिचे अश्लील फोटो काढून शरीर सुखाची मागणी करीत असल्याने या भीतीपोटी सदर युवतीने विष प्राशन करून सर्वोपचार रुग्णालय अकोला येथे उपचार सुरू असल्याची घटना 27 ऑगस्ट रोजी माना येथील पोलीस स्टेशनच्या हद्दीत राहणारे एका इसमाने दिली. हकीकत अशी की माना येथून जवळच असलेल्या उनखेड येथील तरुण अक्षय बाळू वानखडे, वय 29 वर्ष, राहणार उनखेड, हा येथीलच एका तरुणीला 2 ते 3 महिन्यापासून त्रास देत होता. या तरुणीचे एका वर्षापूर्वी विनयभंग करून त्यांनी अश्लील फोटो काढले. तिला तिच्या इच्छेविरुद्ध शरीर सुखाची मागणी करून तिच्या इच्छेविरुद्ध प्रेम करण्याकरिता धमकी दिली जात होती. याच्या या जाचाला कंटाळून विष प्राशन केल्याची घटना माना पोलीस स्टेशनला उनखेड येथे घडली. या प्रकरणी पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीवरून दिनांक 27 ऑगस्ट रोजी आरोपी अक्षय बाळू वानखडे याच्या विरोधात गुन्हा दाखल करून माना पोलिसांनी त्याला तात्काळ अटक केली. सदर घटना ही पीडित युवतीच्या पालकांनी ग्रामीण पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार त्याची 20 वर्षीय मुलीला अक्षय बाळू वानखडे, वय 29 वर्ष, यांनी आपल्या मुलीचा एका वर्षापूर्वी विनयभंग करून तिचे अश्लील फोटो काढले व तिच्याशी शरीर सुखाची मागणी करून तिला वारंवार प्रेम संबंध ठेव, अन्यथा तुझे फोटो व्हायरल करणार अशी धमकीसुद्धा देत होता. या बदनामीच्या भीतीपोटी या तरुणीने शेतात फवारणी करण्याचे विषारी औषध प्राशन करून या युवतीवर अकोला येथील सर्वोपचार रुग्णालयात उपचार सुरू आहे. या फिर्यादीवरून माना पोलिसांनी या युवकाविरुद्धात कलम 74, 75, 78, 333, 351 BNS, 354, 354 अ, 354 ड, 452, 506 भादवीनुसार माना पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून माना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूरज सुरोशे यांनी तपासाचे चक्र गतीने फिरवीत आरोपीस तात्काळ अटक केली.
माझी मुलगी BAमध्ये शिकत असताना माझ्या मुलीवर एका गावातील मुलांनी बळजबरीने तिच्यावर अन्याय केला आणि अन्याय करून मला तिने घरी न सांगता डायरेक्ट पॉयझन घेण्याचा प्रयत्न केला आणि पॉयझन घेतली. मी डायरेक्ट तसाच पोलीस स्टेशनला जायचं मला काही काम पडलं नाही. डायरेक्ट मी दवाखान्यात घेऊन आलो आणि तिथून मला मूर्तिजापूरवरून FIR direct अकोल्याला केला. तो अजूनपर्यंत सुद्धा माझ्या मुलीवर काही कारवाई काही झाली नाही, काहीच नाही. अजून शासनानं पण सुद्धा काही लक्ष दिलं नाही. याचंच मला एवढंच बोलायचं. माझी मागणी आहे की ज्या गुन्हेगारांना माझ्या मुलीवर हे केलेलं आहे त्याला सजा झाली पाहिजे. अगर नाही झाली तर याला शासन जबाबदार आहे.
सर, काय नेमका प्रकार समोर आलेला आहे?
पीडित मुलगी आहे, तिच्याच ओळखीचा, तिच्याच गावातील एक अक्षय वानखडे नावाचा इसम आहे. तर त्याच्यासोबत ती मागील 1 ते दिवसापासून तिची ओळख आहे. तर मागच्या वर्षी तो तिच्या घरी आला आणि तिची इच्छा नसताना बळजबरीने त्याने तिला जवळ घेऊन विनयभंग केला आणि त्याचा फोटो त्याने काढलेला होता. 8 दिवसाआधी परत तो तिला बोलला की जर तू माझ्यासोबत कॉन्टॅक्ट ठेवले नाही तर मी तुझे मागचे काढलेले फोटो व्हायरल करीन. या गोष्टीत तिनं टेन्शन घेतलं आणि कोणाला काही एक न सांगता तिनं घरीच कीटकनाशक जे वडिलांनी फवारणीसाठी आणलं होतं ते प्राशन केलं. मुलगी सध्या उपचार घेत आहे अकोला येथे सर्वोपचार रुग्णालयामध्ये. यामध्ये आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे BNSच्या विविध सेक्शन अंतर्गत आणि आरोपीला ताब्यात घेऊन त्याला अटक केलेली आहे.